दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik मध्ये गायीची कत्तल तसेच गोमांस विक्रीचे बरेच प्रकार समोर आले आहेत. यातच पाथर्डी वडनेर रस्त्यावर गोमासे पेट्रोल पंपाजवळ काल रात्री एका गायीला दोन व्यक्ती लाकडी दांडा तसेच गायीच्या डोळ्यात तंबाखू टाकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत होते. या गंभीर दुखापतीमुळे गायीला उठणं आणि चालणं अशक्य झालं होतं. हा प्रकार रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या एका तरुणाच्या लक्षात आल्याने त्याने तात्काळ मित्रांना फोनद्वारे कळवत गायीला मारहाण करण्यास थांबवले. दरम्यान या घटनेची माहिती इंदिरानगर police स्टेशन यांना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गायीचे प्राण वाचवले. तर मारहाण करणारे व्यक्ती हे घटनास्थळावरून पळून गेले. परंतु या सगळ्यांमध्ये police आणि नागरिकांच्या मदतीने गायीला सुखरूप पाथर्डी फाट्यावरील पुरुषोत्तम आव्हाड यांच्या गोशाळेवर हलवण्यात आले. यावेळी प्रत्यक्षदर्शींनी अधिक माहिती दिली.
मी पाथर्डी गावाच्या रस्त्याला चाललो होतो, त्यावेळेस मला रस्त्याच्या कोपऱ्याला एक अशोक लिलँड गाडी उभी दिसलेली होती आणि 4-5 जण रस्त्याच्या कोपऱ्याला उभे होते, गाईला मारत होते लाकडानी दगडानी. नंतर मी युटर्न मारून आलो तर गाईकडे गेलो, गाईच्या नाकातनं वगैरे रक्त आलं. मी माझ्या मित्रांना कॉल केला, माझे मित्र त्या ठिकाणी आले. ज्यावेळेस ज्या माणसाने ज्या गाईला मारलं होतं तो माणूस पळून गेला. त्याच्यानंतर माझे मित्र आले. नंतर मी बजरंग दलवाल्यांना कॉल केला, बजरंग दलवाले आले होते आणि त्या गाईच्या नाकातनं रक्त वगैरे आलेलं होतं, त्या गाईचं पोट वगैरे सगळं फुगलेलं होतं. नंतर त्या गाईला आम्ही गौशाळेवाल्यांना फोन केला, गौशाळेवाल्यांची गाडी आली, त्या गाईला गौशाळेवाल्याला दिलं.
दक्ष नागरिक आणि इंदिरानगर पोलिसांच्या समयसूचकतेमुळे मोठा अनर्थ टळून या गायीचे प्राण वाचवण्यात यश आले आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.